अचानक मला भावानं दोन केकची ऑर्डर आली. तर एक केक मला असा भीमचा बनवायचा होता आणि एक केक मला असा फुलांचा बनवायचा होता. केक कसं झालं तेवढं भावानं नक्की मला सांगा. मग दोन केक मी अशा पद्धतीनं पॅक केलं आणि मामाला म्हटलं, चल तेवढं केक देऊया आणि मग तिथनं पुढं मी तुला कृषी प्रदर्शन बघायला नेतो. कृषी प्रदर्शन बघायला गेल्यावर तिथं झाली गर्दी ढीग. तिथं आलतात बंटी पाटील साहेब. मामा म्हटला, साहेबांसोबत एक फोटो घेऊया आणि मग आतमध्ये जाऊया. आतमध्ये एंट्री केल्या गेल्या आम्हाला असा मस्तपैकी स्टेजवर कार्यक्रम चालू झालेला दिसला, डान्स चाललेला. मामाला आमच्या शेतीविषयी थोडीशी माहिती पाहिजे होती. मामा आमचा शेतकरीच आहे हो. मामा म्हटला, डायरेक्ट भाच्या आता प्राणी बघायला जाऊया. मग प्राणी बघायला गेल्यावर तिथं असा मस्तपैकी काळा असा रेडा आलता तेरेनाम कटमधला, त्यालाच बघायला पब्लिक ढीग आलतं. मग एका बाजूला असं जत्रा भरलेली, पाळणं बिळणं असं काय काय लय आलेली आणि गर्दी लय झालेली भावानो. मग पुढे गेल्यावर आम्हाला दोन असं पांढरं पांढरं बैले दिसलीत. त्यांना असा मोराचा तुरा लावलेला आणि एका बाजूला असा बैल होता काळा काळा मीठ असा मस्तपैकी. मग तिथनं बाहेर आम्ही पडतोय तोपर्यंत मामाच्या कानावर जे आवाज पडला लावणीचा, मामा माझ्या मागेच लावला, भाच्या थांब, भाच्या थांब, भाच्या थांब, लावणी बघितल्याशिवाय आपण इथनं जायचं नाही. शेवटी मामानं नेलं जे आम्हाला ओढून आणि खुर्चीवर नेऊन बसवलं. मामाला म्हणत होतो, मामा व्हिडिओत बघ, व्हिडिओत बघ. मामा काय व्हिडिओत बघायला तयार नाही. मामाचं लक्ष नुसतं पुढंच. मग काय तेवढ्यात दुसरी लावणी चालू झाली, झाडाला पिकलाय आंबा. मामा झालं खुशच. मामा काय आता हलत नाही म्हटलं. मग मामा तिथं थोडा वेळ आम्ही बसलो, तेवढ्यात तिसरी लावणी चालू झाली. मग मामाबरोबर आम्ही बघायला लावलो. कुठली लावणी चालू झाली ती तुमच्यासाठी लटणी मी. शेवटी मामाला आम्ही ओढून आणलं आणि शेवटी दाबेली खायला नेलं. मामा मग आमचं दाबेली घुमवायचं लागलं.